Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परांडा तालुक्यातील लोणी येथील रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, ग्रामस्थांनी दिला उपोषणाचा इशारा. लोणी कपिलापुरी रस्ता प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून अंदाजे दहा किलोमीटर कामासाठी अंदाजे दहा कोटी नव्वद लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता. या रस्त्याचे काम पैकेकर नावाच्या ठेकेदाराला मिळाले होते. रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा बनविला जात आहे अशी तक्रार नागरिकांनी केली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचे अधिकारी व कर्मचारी रस्ता तपासणीसाठी आले असता लोणी येथील नागरिकांनी अधिकाऱ्यास रस्त्याची गुणवत्ता अतिशय निकृष्ट दर्जाची आहे हे निदर्शनास आणून दिले.
अक्षय काढ आता.
परंतु अधिकारी उडवाउडवीचे उत्तर देऊन ठेकेदाराचीच बाजू घेत होते.
हो का, इकडे बघा साहेब, हो का?
त्यामुळे संतप्त नागरिकांनी उपोषणाचा इशारा देत अधिकाऱ्यांना गावातून पिटाळून लावले व सदरील रस्ता उत्तम दर्जाचा टिकाऊ होत नाही तोपर्यंत उपोषण चालूच ठेवणार आहे अशी घोषणा केली. यावेळी उपसरपंच विनोद शिंदे सहित गावातील अनेक नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओवाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.